वातावरण बिघडलं की लेक सर्दी येतेच. अवा अय, काय करू राहिला रे? मी का म्हटलं, हळदीची फक्की दे बरं.
हो, थांब जा, थांबा थांबा. हे धुणं भाऊ घालून राहिली मी. माझ्या घरातलं दारात आणि दारातल्या घरात करता करताच माई नाकी नऊ येऊन राहिले. जरसक दारात आणलं नाही की आले शितोडे, शितोडे आले, घरात घेतलं की बातच लागे उघडती. काय माय हे तर याला पण डप्पा शिकून राहिला मा संग जरा.
अरे काका, का हो, निजले का?
हा, कोण, शांताराम होय का?
<laughs> हो, शांतारामच हो. निजले का म्हणलं?
नाही रे, नाही रे गड्या, निजलं गिजलं नाही. काय झोप लागते रे रातीन दिवसाय बी. ये ना ये. काय बाबू, कुकडे होता बापा, कोणत्या घोरात होता? लय दिवस झाले आलाच नाहीस रे तू. काही तब्येत बिब्येत बरं आहे ना समजा?
नाही नाही, बरं आहे काका. ते पेरणं आता जरासं पेरणं पाण्याच्या धामधुमीत होतो, त्याच्याच्यानं चक्करच नाही मारणं झाला लेख. तुमची सून सांगे मामाजीने यात काढली म्हणे. म्या म्हणलं हो लेक, गेलोच नाही मी, 8-10 दिवस झाले आलोच नाही. मग त्याच्याच्यानं म्हणलं मग यात काढली शीन म्हटलं, म्हणून आहे बा पहिले आलो इकडे. काकी कुठे गेली काकी?
आहे ते घरात, ते काय जुनं वाहू घालून राहिली वाटते. ये ना, बस बस. हो, म्या इले म्हणलं होतं, त्या काकीले म्हणलं शांताराम आलाच नाही हो म्हटलं, काय काय कसं काय आहे तर, म्हणून तिनं शांतीले म्हटलं अशी. <laughs> शांती आलती म्हणा, तू आलाच नाही, लय दिवस झालाय. हं, हं. बाबूले आणलं का?
नाही नाही, त्याला नाही आणलं, मीच आलो इकडे. तो निजेलाय.
माय कोण शांताराम मला वाटते बाई. हा, शांतीने सांगलं अशी. <laughs> म्हटलं तर शांतीला झाडून द्यायचं म्हणून त्याले बुडा यात काढून राहिला.
काही अंगिंग धुतलं नाही वाटते आज.
4 दिवस झाले धुतलंच नाही. अरे झडीच तर चालू आहे रे. मला तसं बी भलकसं हिऊ असते. आलता मग आलता काल, म्हणे आबा अंग धुना. म्या म्हणलं नाही, राहू दे. कपडे काढा आणि ते अंग धुवा आणि कपडे घाला, माझी जीवारी येते रे शांताराम आता. ते त्या पोराच्या भोवती जीवाले घोर. म्हणलं बाय अंग धुवायचं असलं की तिथं म्हणलं तुला आवाज, मी चढी पाण्याचं काही धुत नाही म्हणलं, काही धुतलं नाही मी अंग.
अ आज धुवा, चला मी देतो धुवून.
नाही नाही, काले रे, आता जेवण झालो मा, आता नाही धुत अंग, बस. काय पेरलं वावरात? टिकेत काय पेरलं रे मग? नदी खालचं पेरलं का कोरं टाकलं?
कोरड टाकलं हरभऱ्यासाठी, म्हणलं हरभरा पेरतो. हा दिनू म्हणे त्यात ओवा टाकू ओवा टाकू. म्या म्हटलं पाय ओव्याचं नाही जमलं तर लागे वखरून टाकून हरभरा पेरू म्हणलं. त्याला कोरच टाकलं नदी खाली. इकडे पराठी पेरली ना.
असं का? असं ओव्याचं बाबू काही एवढं हे नाही. मागच्या वर्षी गंगाराम नव्हता पेरला का? <coughs> पण एका पाण्यात थापडला त्याचा असं, पण काहीच नाही निघालं. ते काही गॅरंटीचं पीक नाही ना बाबू, येणंच असं काही नाही ना. आला तर पिकला तर मग बाबू लय भतभत पिकते तो. पाहिलं नाही का ती गोष्ट तुळशीरामले काय ओवा झालता नाही, लय झालता म्हणतात ना त्याला, उधळा ओवा झालता म्हणतात ना. अन मागच्या वर्षी गंगारामने पेरला तर काहीच नाही निघालं नाही त्याचं. असं होते ना मग फुकटचा खर्च वाया जाईल ना तुम्हाला.
हा जाऊ दे आता, हे पोरं त्याच्या मनानं करतात. नाहीच म्हणते. म्या म्हणलं भाऊ पराठी पेरून टाकू, सोयाबीन पेर म्हटलं. नाही म्हणते, ते ओव्याचंच पाहू म्हणते आपण, जमतेच म्हणते. मी म्हटलं जाय जमू, नाही जमलं तर मग काका हरभरा पेरून टाकीन, हरभरा आपला गॅरंटेड आहे. हा
हो हरभरा येते, त्यातलं पुरा गिराचं टेन्शन चालू जाते. आलाय पुरतं तो वावर पुरस आहे, गेलं तर काही तुला नुकसानही होत नाही. हा पुरते दिवाळीच्या तेवढ्यात हरभरा पेरून टाका. चालते चालते.
<laughs> शांतान सांगितलं असेल नाही तुले?
हो ना, तो सुनच सांगितलं. काकी मला कसं ते हर वावराच्या इकडं होतो मी, तर आलोच नाही लेख. तर ते म्हणे म्हणे का म्हणे तुम्ही गेले ना का म्हणे तिकडे, तर मामाजीनं म्हणत म्हणे आला नाही आला नाही. तर मी म्हणलं हो लेख गेलोच नाही. हे बाय सरकाशी तर इकडेच आलो मी. काका ना अंग नाही धुतलं?
<laughs> काही धुतलं नाही. मला एकलीले बाबू उसल्या खासल्याची वल्ली पंचायत पडते. <laughs> तिले म्हणतो अतिच कर, जसं कणला अतिच देतो तुमच्या हात पाय पुसून, तर नाहीच म्हणते बुडा. आता हे पोरं सोरं त्याच्या कामात लागले त्याच्या त्याचं बी येणं नाही होत. नाही तर मंगेश येते, दिनू येते, काही काही राजू येते, येतात. पण आता सगळ्याचे कामं धामं, मग त्याच्या मनात बरं आहे बाय बुड्याला म्हणा सकवून अंग धुवून घे नाही, आणि मग 10-11 वाजता ते त्याच्या कामावर चालले जातात. दुपारून ऊन पडलं की घरी माणूस कोणीच नसते. बुड्याचा अंग धुवायचा राहिला 3-4 दिवस झाले.
काका तर म्हणतात मंगेश आलता का हो काका?
<laughs> अरे येत असते तो. आता काही कामो धामो, आता पेरणं पाणी, त्याच्या मळ्यात भाजीपाला लावत असेल तो, काही त्याच्या पोरीची शाळा उघडली असेल तर नेणं आणणं करत असेल. त्याची पोरगी म्हणतात लय बिमार पडली होती लेक, त्याच्या घरात आहे तो आता. कुठे अंग धुणं कोणतं महत्वाचं आहे? मला कुठे जावं लागते का कोणत्या पूजेत बसा लागते की अंग धुवून मला? नाही धुतलं धुतलं नाही धुतलं.
गोळ्या गिळ्या चालू आहेत का काकू?
आ गोया गोया तर
हा आहेत आहेत. हा रे बाबू, हा गोळ्या गिया पद्धतशीर चालू आहेत. पद्धतशीर हा घेतली मी सकूनची गोळी घेतली.
काकी म्हणजे काकाच्या गोळ्या झाल्या का? मी का म्हणतो काकी?
अय तो आला होता, तुला डॉक्टर नाही का काही? तो <coughs> सांगून राहिला तोंडानं, मी सरकाशी दवावरातून इकडे आलो, तो त्याला काही पाणी गिनी दे, चहा म्या ठेव, हा दूध नसेल तर काळा ठेव, काळा पेते तो. जा जा ठेव जा.
हो ठेवतो ना, तुम्ही घेता का?
काकी मी काय विचारून राहिलो, काकाच्या गोळ्या आहेत का? दाखव बरं कोणत्या गोळ्या चालू आहेत, कोण किती राहिल्या काय राहिल्या.
शांताराम.
शांताराम, ते का होय त्या ठेवायला जाय म्हटलं ना तुले. हा, <coughs> म्या म्हटलं बाबू शांताराम, त्या गोळ्या मला पचत नाहीत आता. मला ते गोळ्या घेतल्या की बाबू लय संडासले जावं लागते, पोटाले मुरल्या येतात. त्या गोळ्या मी घेत नाही, बंद करून टाकल्या मी त्या गोळ्या. गोळी घेत नाही मी आता, मला पचत नाही बाबू.
म्हणजे आज लोक पोचल्या तुम्हाला गोळ्या, आता पोचत नाहीत. गोळ्या झाल्या का? आणल्या नाहीत का कोणा? दिनूला सांगितलं का नाही काकी ते? हा, रोज तर जाते ते.
हा, काही सांगलं नाही बाबू कोणाले. आता समजे जण तुम्ही तुमच्या कामाईनं लागले. हा, राजूले लेकरं भेटले शाळेचे, तो सकवूनच लेकरायचा ॲटो घेऊन जाते. मंग्या मंग्याच्या कामात लागला, दिनू दिनूच्या कामात आहे. आता तुला बी पेरणं, गंगाराम, ते सब जण आपापल्या कामात लागले. 15 दिवस झाले गोळ्याच नाही तर. आणि शांती आलती म्हणतात, तिच्याजवळ गोट काढतो म्हटलं म्या आणि गोटी गोटीत भुलून गेली. तिने काही विचारलं नाही आणि मी काही तिला सांगलं नाही. आणि ह्या समजा जणी सुरू झाल्या त्या वावराईनं, उठल्या शिदोऱ्या बांधल्या की वावरात पैतात ह्या, तर काही कोणाला सांगलं नाही बाबू. हां, गोयायचं तसे माझजवळ 200 रुपये आहेत, पण म्हटलं तेवढ्यात होतात नाहीत होत, तर मग गोटच नाही काढली गोयाची. लय 15 दिवस झाले गोयाच नाहीत बुड्याले.
अरे अरे, तू गोळी बंद नसत करत ना, असं असते का? काय काकी, मग आम्ही आमच्या कामात लागलो तर तू फक्त एवढं गोष्ट कानावर. आता दिनू तो दारून असं जाते रोज की त्याला आवाज दिला, हटकलं आणि सांगितलं गोळ्या आण रे, की तो आणते ना. गोळ्या बंद करत असत का काकी? तुला समजते का काही? हा.
अरे काही नसते त्या गोळ्या इथं, काहीच काही नाही ते. काय बे काका, काय बसवता का खाटल्यावर, काय किडे पाडता का मला जगू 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 आजच्या जागी? काही त्या गोळ्या मया नाही पाहिजे, काही नाही. हा, बस काय त्या गोळ्या गोळ्या लावला आला तापासून नाकी नऊ आलं मग आता गोळ्या. <laughs> मला तर वाटते खसं खसं तो सांग उठा आणि वावरातून चक्कर मारून या एक. तू मला निरा गोळ्याच खाऊ घालता लोक तुम्ही.
दाखव दे, कागद देतो गोळ्याचा, मी गोळ्या आणतो.
हा, त्याच्यापेक्षा शांताराम, पहिले बुड्याचे अंगच धुवून दे. 4 दिवस झाले बुड्यानं अंगच नाही धुतलं. आता जरसं तिरपुनी राहिलं तर अंगच धुवून दे. मला एकलीले उचलल्याचं लयच हे जाते भारी बाबू. जागच्या जागी हातपाय पुसले म्या त्या रोजी, पण अंग काही धुवायची हिंमत होत नाही. असं वाटते माय तोललं नाही, पडले गिळले तर नसतंच होत्याचं नोहीन जाईन, म्हणून मी काही त्याला उठवतच नाही. तर अंग धुवून दे फक्त तेवढं.
बरं कर, तू पाणी गरम कर, अंग धुतो पहिले. काका, हे बा, पहिले मी अंग धुवून देतो तुमचं आणि मग मी गोळ्या आणतो. हा, आणि गोळ्या सरल्या की मले सांगायचं स्पष्ट. हा, आता याच्या उपर जो गोळी झाली आणि 15 दिवस झाले आणि 8 दिवस झाले असं जर झालं, मी एकही दिवस तुमच्या दारात पाय नाही टाकणार, काय सांगून ठेवतो. तुम्हाला माहित आहे मी जो बोलतो ते करतो. काय म्हटलं? मग आम्ही आमच्या कामाधामात राहिलो तर मग तुमचं काम नाही काय? हा, की गोळी झाली रे माई, सांगा ना तुम्ही हक्कानं की गोळ्या झाल्या रे आमच्या, आम्ही काही करू, कोणी आणीन, पण गोळी तुमची येईन ना.
हा, आमचंच चुकलं लेक, माझ ध्यान नाही लेक. मी त्या बसलो मा पेरणं पाणी त्यातच गुतलो. आणि दिनं अक्कल नाही. ही त्याची माय येते मोठी बसती होती गप्पा करत होती, तिला तितकी अक्कल नाही, गोई हाय नाही हाय. हा होती का फक्त रिकाम्या गप्पा करायला ते कधी?
नाही रे, आता ते पाय राजूचं लग्न तर नाही तर ते त्याच्याच घरात आहेत ना रे तुम्ही तर सारे जण. काय तसं काही नाही, काय ते आता आलती रे, बाबूला घेऊन आलती ना, 8-10 दिवस झाले आलती ते. दारोजी बाबा लय वाकडून राहिला श्यामती, बुड्याजवळ निजलं. <laughs> हा करू करू गोष्टी केल्या बुड्या संग. <laughs> त्या रोजी ध्यानही नाही राहिलं. तिला म्हटलं ना, मला मनी होतं बरं, आणलं हे आली सांगतो आणि भुलून गेली यात ते केल्या. मग याद आली, माय बुड्याच्या गोईचं म्हटलंच नाही आपण इले. तिच्या का अंगात देव घुमले. हा राहिलं तर राहिल्याच.
असं नको करत जाऊ, त्या गोळ्या पद्धतशीर घ्या लागतात, नेमानं घ्या लागतात. नाही तर मग पाहिलं का मागचं सारखं झालं तर मग दवाखान्याचं काम पडलं तर किती भारी जाते मग. हे घरी बरं ना.
काच बरं रे बापू, तुम्हाला दिसते बरं, मला दिसते ना बुड्याचं काही का बरं आहे का? जागच्या जागी जागच्या जागी म्हणलं आता तरी उठीन मग उठीन, कायचं उठणं गिटणं तर काहीच नाही. काचच काय बरं बापा, दिवस काढणे चालू आहेत.
अरे मंगेश, मंगेश रे, घरी आहेस का रे? हा कोण आहे? अ मंग्या, पाय रे कोण आहे हे? मंगेश. अरे शांताराम भाऊ, <laughs> अरे या या, म्या म्हटलं कोण आहे. <laughs> या ना बा, काय काय काम काढलं बा मंगेश जोड आहे ना तो. अरे मंगेश, हे काका आले. अरे भाऊ या ना, या या बसा. लयच चक्कर मारला बा लय दिसानं. तुमचं साजरी पराठी निघाली का? काल गेलो तुम्ही तिकडे तर मस्त दिसून राहिली. हो हा, साजरी दोन दोन पानं झाले. हो साजरी दिसून राहिली. मंगेश आहे ना घरी? हो हो आहे ना. काय काम होतं बा मंगेशच्या इकडे? अरे काय नाही, ते पहिले राजूच्या इकडे गेलो, मला मंगेशच्या गाडीचं काम होतं खरं तर. मग राजूच्या इकडे गेलो, पाहिलं त्याचा ॲटो आहे का, पण त्याचा ॲटो जायला आहे. तर म्हटलं की मंगेशला विचारा आहे का घरी, त्याचं रिकाम पण आहे का, तर गाडीचं काम होतं बा. कुठे चालले बा पाण्या पावसाळ्याचे? हा वहिनीला घेऊन चालले का फिरायले? <laughs> अरे काय बा फिरायले, काकाले दवाखान्यात न्यायचं होतं. 2 महिने झाले दवाखान्यात नेलंच नाही ते राजू. माल म्हणजे डोक्यातूनच निघून गेलं, माल लक्षातच नाही. अन गोळ्या झाल्या म्हणजे 8-15 दिवस झाले त्याच्या. तो म्हटलं आता गोळ्या आणल्यापेक्षा एकदा डॉक्टरला दाखवूनच आणतो. अरे नाही, मंग्या जात असते ना? अरे मंग्या, अय मंग्या.
हा बाबा.
अरे बाई, मंगेशला आवाज दे बरं.
बाबा ते झोपलेत, आवाज देतो ना.
हो उठव त्याला, उठव. कोण बरं नाही का ले, कोण झोपला?
नाही नाही, आज काही काम नव्हतं तर जेवले न झोप लागली त्याले, घरी होते तर. बसा ना काका.
बाई चहा ठेवजो.
हो.
अरे बा सुन बाई, चहा चहा नाही पाहिजे बा, हे बा चहा घी काहीच नाही पाहिजे. मंगेशला उठव बा तेवढं.
अरे चहा घ्या, मी येतो ना, चला संग. मा राजा हा जाते ना, अंग धुवाल धुवून द्यायला जाते ते. पण 15 दिवस झाले गोळ्या झाल्या का बुड्याच्या? सांगा आता असं बरोबरची गोष्ट आहे का लेक? माय बी खरं सांगा, मी 8-10 दिवस झाले गेलोही नाही तिकडे. ही पेरणे पारण्यापासून जसं इकडे चालू आहे ना राजू धामधूम रोज. काय बी ते बियातच तर बा माय 15 दिवस गेली, दोन दोन थैल्या दोन दोन थैल्या आणता आणता. अन मग पेरणं अन काय त्या धामधुमीत गेलोच नाही लेक मी काकांच्या आणि काकीच्या अंग. हे जातात ना, पण हे मा पोरगं तर हमेशा जाते ना, अंग धुवून द्यायला जाते. तर काय हे भैताड्यान दवाखान्यात नेलं नाही, गोळ्या आणल्या नाही, कसं मॅट आहे लेक. नाही ते कसं झालं, ते ध्यानी मनीच नाही राहिलं कोणाच्या. मा सांगतो ना, माझ ध्यानात नाही. मले त्या काकानं म्हणलं म्हणजे मा घरच्या याच्यावर की आलाच नाही शांताराम लय दिसाचा, म्हणून मी गेलो. तर मग काकी तरी काकी सांगे काका नाही म्हणे, काका नाही नाही हाय हाय. मग काकीने सांगलं की तिच्या गोळ्या झाल्या बाबू, लय दिवस झाल्या. म्हटलं दवाखान्यात काही नेलं तर मग मागच्या बारीन तुम्ही नेलं तर आता आपण तो लय दिवस झाले, 2 महिने झाले तेव्हापासून काल दवाखान्यात नेलं. मॅडले पोट्टे नेलो असेल. मा खरं तर हेच झालं जरसं. म्हणून म्हटलं गड्या राजूला पाहिलं पहिले, म्हटलं राजूचा ॲटो असेल तर ॲटोतच नेतो, पण त्याचाही ॲटो जायला आहे म्हणून आलो इकडे. म्हटलं मंगेशच्या अंगा जा, मंगेशची गाडी असली तर मग जसं त्याला निजून जाता येते तसं.
अहो मी काय म्हणतो,
थांब ना बा. अरे झोपू दे मले. हमेशा म्हणे, मी काय म्हणतो मी काय म्हणतो. लाईट बंद करतो, ते दरवाजा उघडून घे. पंखा कोण बंद केला? पंखा लावतो. एक दिवस झोपायला भेटते त्यातही मी काय म्हणतो. जा तिकडे, तिकडे सर उतरशी.
अहो ते शांताराम काका आले, त्यांना गाडी पाहिजे.
शांताराम काकाले आता काय गाडी पाहिजे? बरं दाखव, हट मला जाऊ दे. मग काय म्हणतात, येला का घरी?
हो येलाय.
सांगाले काकीनं सांगा ना तो लागत का मग? काकीले वाटलं असेल येईन कोण म्हटलं नाही, असं काहीतरी झालं असेल काकीचं. नाही नाही ना, पण ते गुई बंद झाली बुड्याची तर नसतं गयाशीन ना आपल्या. ते कसं ते बरे आहेत तर बरं आहे, आपण आपल्या कामाधामात राहतो. चला मी बी येतो मग तुमच्या संग. थांबा मी अंद पाकट घेतो. अरे हे म्हटलं गंगाराम भाऊ आहेत, माझं पैसे आहेत, काही नाही घ्या लागत. अरे नाही नाही, तसं बाई माझ खिशात काहीच नाही ना, येतो ना मी. बसा म्हटलं भाऊ. हा सुनबाई चहा झाला नाही का बा? ने ना मग पटकन. हा मला बी नाही, मी ततीच येतो, मी येतो. मंगेश गुई ना कर ते आबाजीला दवाखान्यात न्यायला लागते का बाई? 2 महिने झाले म्हणता त्याला दवाखान्यात नेलं नाही, गोळ्या झाल्या 15 दिवस झाले. कसं बी तू जात असताना ना त्याच्या घरी? अरे बा गोळ्या झाल्या मला सांगलो नाही. मला तर आबाजी परत 2 दिवसाच्या आधी गेलतो अंग धुवून द्यायला, तर मला तर अंग नाही धुत, थंडी आहे राहू दे. पण गोळ्याचं काही सांगलो नाही बोले गोळ्या झाल्या म्हणून. दवाखान्यात म्या म्हणलं होतं बाबा मागच्या महिन्याला त्याले, तर ते आबा म्हणत गेलो आलं की मला 2 दिवस भारी जाते म्हणत, काही येत नाही, गोळ्याच आणजो. मग मागच्या महिन्याला मी गोळ्याच आणल्या होत्या, तर त्या झरल्या असतील, पण मला काही ध्यान नाही लेक, मला सांगले नाही आजीनं.
जाय कोई ना करते, काका आले, दवाखान्यात न्या लागते. गाडी काढ. हाय काही पेट्रोल आहे त्या गाडीत? मला देजो चहा मग.
हो, केलाच मी तुमचा.
अरे काका, बसा ना, बसा ना, या ना. हो हो, काय लेका, तुही झोपमोड झाली नाही? <laughs> झोपला होता नाही? हा, काय ते आज घरीच होतो, <laughs> जेवलो अन आली गुंगी, झोपलो होतो. <laughs> हे आबाजीच्या गोळ्या झाल्या, मला आजीनं सांगलं नाही. ते सांगत नाही, तिला वाटलं आपण म्हटलं नाही तर ते काहीतरी वाटलं तिच्या मनाला. आता काय वाटलं काय नाही तिचं तिच्याजवळ. पण आज गोष्ट फुटली, गोळे नाहीत म्हणून मी म्हटलं गड्या गोळ्या आणल्यापेक्षा दवाखान्यात दाखवून येऊ एकदा, म्हणजे कसं बरं राहते. डॉक्टर गोळी बदलून देते का काय, कसं काय आहे का तेच घ्यायला लावते, समजते म्हटलं. ते तोल्या गाडीच्या न का तुझी झोपमोड झाली रे बाबू. नाही तर ड्रायव्हर असेल तर दे ना बा कोणी ड्रायव्हर. आता कसं तो बाबाली गाडी नाही चालवता येत, <laughs> मले बी नाही चालवता येत मोठी गाडी. तर त्याच्याच्यानं तू आता ये, नाही तर तू झोप बा, एखादा ड्रायव्हर दे आम्हाला पाहून. बाबा येतो म्हणतात ना मा संग, आम्ही जातो मग दोघं जण. अरे नाही नाही, काही बोलता का? हा, बरं, झोप काय, झोपलो होतो तसंच. <laughs> झोप काय आपलं, येतो ना मी, चला. चहा ठेवला ना तुमच्या सुनेनं, चहा घेऊन जाऊ ना.